खोपोलीचे माजी नगरसेवक अमोल जाधव यांच्यामार्फत खोपोलीत श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराची सुरुवात. मोदी सरकार संविधान बदलणार हा प्रचार चुकीचा, ज्येष्ठ माजी नगरसेवक मोहन अवसरमल यांनी दिली माहिती. रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराची सुरुवात कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या आदेशाने खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, दिनेश थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक अमोल जाधव व माजी नगरसेविका रुपाली अमोल जाधव यांच्या सहयोगाने खोपोली शहरातील लहुजी, चिंचवली, चिंचवली शेकीन, उदयविहार, श्रीरामनगर येथून प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी ज्येष्ठ माजी नगरसेवक मोहन अवसरमल, मंगेश दळवी, हरीश काळे, किशोर पाटील, अनिल बिंडे, विवेक पाटील, मुकेश रुपवते, प्रवीण महाडिक, दिलीप पवार, मितेश शाह, सुरेखा खेडकर, प्रिया जाधव, केविना गायकवाड, जिनी सॅम्युअल यांच्यासह शहरातील महायुतीच्या घटक पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीरंग बारणे यांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्त्यांनी प्रचारात आपल्या भावना व्यक्त केल्या. तर माजी नगरसेवक मोहन अवसरमल यांनी मोदी सरकार संविधान बदलणार हा प्रचार चुकीचा असल्याचे प्रचारादरम्यान माहिती दिली.
हा फक्त बहाणा आहे. जो आतापर्यंत घटनेमध्ये जे बदल केलेत ते जास्तीत जास्त 99 घटना बदल हे काँग्रेसने केले आहेत. त्यामुळे हा गैरसमज काढून टाका. घटना कुठल्या प्रकारे दुरुस्ती होणार नाही. स्वतः मोदी साहेबांनी सांगितलं की घटना दुरुस्तीचा काही संबंध नाही. आपल्याला आपला देश पुढे न्यायचा आहे, जगामध्ये महासत्ता बनायची असेल तर मोदीशिवाय पर्याय नाही आणि म्हणून आपण सर्वांनी बारणे साहेबाला सहकार्य करायचं आहे.
आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला रिस्पॉन्स मिळत आहे. आज आमच्या वार्डामध्ये 8 नंबर प्रभागामध्ये किंवा म्हणजे साधारण आपण श्रीरामनगरपासून शेडोलीपर्यंत लहुजी, उदय, श्रीरामनगर, सरस्वतीनगर, गणेशनगर या सगळ्या भागामध्ये आपण फिरत आहोत आणि अगदी लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आम्हाला मिळत आहे आणि आप्पा बारणेंना मोठी आघाडी या भागात आम्ही देण्याचा आमचा मित्रपक्ष BJP असेल, तुमचं रासप असेल, त्यानंतर आमचे मनसे असेल, राष्ट्रवादी असेल आणि स्वतः शिवसेना, भाजप ही सगळे पक्ष अगदी मनाने उतरलेले आहेत. त्यामुळं आप्पा बारणेंचा विजय हा मोठ्या मताधिक्याने होईल असं यात कुठली शंका मला वाटत नाही.
आज गेल्या 4 ते 5 दिवसापासनं आपले सर्वांचे लोकप्रिय उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांचं आज जर आपण हा माहोल पाहिला, ही जर गर्दी पाहिली, रोजच्या रोज जे गर्दी वाढलेली आहे, तो लोकांचा विचार पक्का झालेला आहे की यावेळी सुद्धा म्हणजे तिसऱ्यांदा सन्माननीय श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांना प्रचंड मताधिकाने आम्ही सगळे आमचे जे काही महायुतीचे शिलेदार आहेत ते प्रत्येक पक्षाचे शिलेदार या प्रचारामध्ये सर्व मनपूर्वक उतरलेले आहेत. त्याच्यामुळे असं दिसून येतं की आप्पांचा तिसऱ्यांदा जो काही हॅट्रिक मारण्याचा हा जो विजयाची हॅट्रिक आहे, ते हॅट्रिक नक्कीच आप्पासाहेब बारणे यावेळी मारणार आहेत, एवढं या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो.
या मतदारसंघाचे सन्माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे अग्रेसर आणि खऱ्या अर्थाने या मावळच्या विकासात आणि प्रत्येक वेळी मावळच्या विकासासाठी सभागृहात आपले प्रश्न मांडून या मावळचा विकास कसा होईल याचा विचार करणारे आणि आज ते महायुतीचे उमेदवार आहेत. आम्ही राष्ट्रवादीकडून आमचे या मतदारसंघाचे नेते सुधाकर भाऊ घारे हे प्रत्येक दिवशी गावगावाच्या मीटिंग आयोजित करत आहेत आणि घरोघरी आप्पा बारणे यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कार्यरत आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली खोपोलीतील आम्ही राष्ट्रवादीचे सर्व नेते कार्यकर्ते सुद्धा त्याच सुधाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत आणि जास्तीत जास्त आप्पा बारणे यांना मतदान काढून देण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
आमच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी मोदींच्यासाठी म्हणजेच भारताच्या विकासासाठी मोदींना जाहीर पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा ज्याप्रमाणे राजसाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक 33 मावळ सभा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मान्य श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ आम्ही आमचे मित्रपक्ष जसं भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, RPI असेल, त्यांच्यासोबत आम्ही प्रचारासाठी इकडे जमा झालेलो आहोत. मनसेच्या पाठबळाने नक्कीच श्रीरंग आप्पा बारणे हे फार मोठ्या मतांनी विजयी होतील याचं आम्हाला पूर्ण आश्वासन आहे. धन्यवाद.
तर्फे पूर्णपणे सपोर्ट आहे, कारण यावेळी आपल्याला 400 पार करायचं आहे. त्या हिशोबाने आप्पा बारणेंची सीट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि आपल्या भागातून खूप विकास झालेला आहे, यासाठी आप्पा बारणे आपल्या भागात पाहिजे आणि BJP पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे आणि तळोगाळ्यात प्रत्येक घरोघरी संपर्क चालू आहे.
घर टू घर प्रचार चालू आहे आमचा आणि या माध्यमातून आम्ही गेल्या वेळेला सुद्धा प्रचंड बहुमत दिलेलं होतं आणि आता सुद्धा आम्ही दिलेलं नाही. या विभागातून जास्तीत जास्त मतं अमोलच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे दिलेली आहेत आणि पुढेही देणार, एवढंच मी बोलतो. आणि आप्पासाहेबांचा विजय हा पक्का आहे आणि इथून आम्ही जास्तीत जास्त मतं देण्याचा प्रयत्न करू. इथे 80% मतदान होत आहे आणि त्यापैकी आपण 65% आम्ही मतदान इथून काढून देऊ आप्पासाहेबांसाठी. जय हिंद, जय भारत.
काकाला सांगा, ताईला सांगा, मामीला सांगा, मामाला सांगा. अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे हा आवाज कुणा? आप्पा बारणे आगे बढ़ो. फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार महायुतीचा, महायुतीचा.